नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे उपवासाचं महत्त्व आणि त्यामागचं जे विज्ञान काय आहे ते आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, आता जो श्रावण महिना चालू आहे आणि हा महिना म्हणजे उपवास तापास करण्याचा महिना आहे. अनेक जण हा श्रावणातला शनिवार असेल किंवा श्रावणी सोमवार हा या धरतात. अनेक व्रत वैकल्य या महिन्यामध्ये केले जातात आणि उपवासाला जे काही महत्त्व आहे किंवा त्याच्या पाठीमागचं जे काही विज्ञान आहे आणि उपवास का करतात याबद्दलचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपल्या संस्कृतीनुसार उपवासाचं महत्त्व हे आगळं वेगळं आहे. वस्तुतः उपवास ही संकल्पना शास्त्रीय कारणावरच आधारित आहे. चातुर्मास आणि श्रावण महिन्यामध्ये उपवास जास्त असतात. दिवस पावसाळ्याचे असल्यामुळे अन्न पचन हे मंद गतीने होत असतं. शिवाय पोटातील सर्व इंद्रियांना विश्रांती मिळावी हा त्यामागचा हेतू असतो. काही लोकांचे तर महिन्याच्या कालावधीमध्ये पंधरा दिवसाचे उपवास असतात. मग एकादशी असेल, शिवरात्री, प्रदोष किंवा इतर काही वार असतात. त्यामध्ये काहींची एकादशी असते, शिवरात्रीचा उपवास असतो किंवा काही प्रदोष करतात. हे उपवासाचे ठरवलेले दिवस आहेत. उपवासाच्या दिवशी ठराविक पदार्थांचे जिन्नस तयार करून खाण्यास्तव वापरले जातात. शिवाय सर्व प्रकारची फळं, दूध, दही, ताक इत्यादी गोरस पदार्थ उपवासाच्या दिवशी खाद्य म्हणून वापरण्याची प्रथा आहे. काही लोक गहू, मूग असे पदार्थसुद्धा वापरतात. उपवास म्हणजे खाण्यापिण्यातील बदल होय. सर्वसामान्यतः उपवासाच्या पदार्थांमध्ये शेंगदाणे, साबुदाणा, वरी, तांदूळ, बटाटे इत्यादी वापरतात. उपवासासाठी वापरण्यात येणाऱ्या पदार्थांमधील बहुतांशी पदार्थ हे पित्त प्रकोप वृद्धी करणारे असल्यामुळं उपवासानंतर किंवा उपवासाच्या कालावधीत उपवासधारकांना पित्ताचा त्रास जाणवू शकतो. तसं पाहिलं तर उपवास म्हणजे त्या दिवशी पोटामध्ये कोणत्याही प्रकारचं अन्न घेण्याचं टाळणं हेच योग्य आहे आणि लंघन या सदरात पोटाला विश्रांती म्हणून उपवास पाळल्यास ते शास्त्रीयदृष्ट्या योग्य होईल. परमेश्वर उपवासी राहा असं कधीच सांगत नसतो. उलट पक्षी संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी सांगितले आहे की नाम घेता ग्रासोग्रासी तो राहिला उपवासी. उपवास याचा अर्थ काही आहार न करणे असा घेणे जरुरीचे आहे. नाहीतर अशी पण एक म्हण आहे की एकादशी आणि दुप्पट खाशी. उप याचा अर्थ जवळ आणि समीप आणि वास म्हणजे राहणे. आता उपवास म्हणजे स्वकीय परमेश्वराजवळ राहण्याचा प्रयत्न करून परकीय जे षडरूपी संशय, भीती, चिंता इत्यादिकांना स्वतःपासून दूर नेण्याचा प्रयत्न करणे असा होईल. उपवासाच्या दिवशी परमेश्वराशी जास्तीत जास्त जवळीक कशा रीतीने साधता येईल याचा विचार करून त्याच्या भक्तीमध्ये नामस्मरण, भजन, ग्रंथवाचन, स्तोत्रपठन, उपासना, आराधना, वंदन, पूजा अशा नानाविध मार्गांनी दंग होऊन जाणे तितकेच महत्त्वाचे असते. एकीकडे उपवास करायचा परंतु वाचेने, मनाने, कायेने नको तशी कर्म करायची याला उपवास म्हणता येणार नाही.
शिवाय सदाचरण सोडून विकृत विचार आणि आचरणाद्वारे उपवासाचे ध्येय निश्चित साधता येणार नाही, हे सुद्धा त्रिवार सत्य आहे. उपवास या शब्दापेक्षा उपास असे बोलीभाषेमध्ये म्हणण्यास सोपे जात असल्यामुळे उपवास या शब्दाऐवजी उपास हा शब्द रूढ झाला असण्याची शक्यता आहे. मला असं वाटतं की उपवास करायचा झाला तर लंघन म्हणून शास्त्रीयदृष्ट्या गरम पाणी पिऊन केला तर तो उत्तम असतो. अर्थातच उपवास करण्यास तो आपली शरीर प्रकृती किती साथ देते हा विचारसुद्धा सर्वप्रथम करणं जरुरीचं आहे. कोणतंही धर्मकार्य करताना त्यापूर्वी कर्त्याची शरीर प्रकृती, ज्ञान आणि आर्थिक कुवत या गोष्टींचा सुद्धा प्राधान्याने विचार करणे आवश्यक असते. म्हणूनच धर्मकार्यात संकल्प करताना यथाज्ञानन यथाशक्त्या असा प्रयोग असतो. या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या उक्तीस अनुसरून देवाच्या भक्तीमध्ये दृढ चित्ताने रममाण होऊन पोटाला उपाशी मारू नये. अर्थात प्रत्येकाने आपल्या विचारधारेस आणि मतप्रवाहास अनुसरून आचरण करणे हे यथायोग्य असतं. तर मंडळी, श्रावणामध्ये अनेक मंडळी उपवास करत असतात. श्रावणी सोमवार किंवा शनिवार या उपवासाला सुद्धा फार महत्त्व असतं. तर मंडळी, उपवासाचं महत्त्व, त्या पाठीमागचं विज्ञान आणि उपवास कशासाठी करतात यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवला होता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.